Nashik शिक्षक मतदारसंघात चाललंय तरी काय असा सवाल राजकीय वर्तुळात विचारला जातोय. नाशिकच्या महसूल कार्यालयात शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी दादागिरी केल्याचा व्हिडिओ झी चोवीस तासच्या हाती लागलाय. अपक्ष उमेदवार किशोर दराडे यांना शिंदे गटाचे आमदार किशोर दराडे यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप विवेक कोल्हे यांनी केलेला होता. त्यानंतर अपक्ष उमेदवार किशोर दराडे संपर्काबाहेर होते, तर त्यांनी अचानक समोर येत उमेदवारी मागे घेतल्याचं जाहीर केलं. आमचे प्रतिनिधी योगेश खरे आता आपल्यासोबत आहेत. योगेश, या व्हिडिओबद्दल काय अधिक तपशील तुमच्याकडे?
खरं म्हणजे हा सर्व प्रकार उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी घडलेला आहे. मात्र तो व्हिडिओ जो भानगडींचा व्हिडिओ होता तो आता बाहेर आल्यामुळे एकूणच झालेले धक्काबुक्की किंवा जो गोंधळ होता तो आता समोर आलेला आहे. हे संपूर्ण शासकीय इमारत असलेल्या म्हणजे नाशिकच्या महसूल आयुक्त कार्यालयामध्ये हा प्रकार सर्व घडलेला आहे आणि असं असतानाही कुठलीही तक्रार अद्यापपर्यंत या ठिकाणी नोंदवण्यात आलेली नाही.
हम्म हम्म
या प्रकारामुळे एकूणच शिक्षक मतदारसंघामध्ये चाललंय काय असा प्रश्न आता पडलेला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये आमदारकीच्या शिक्षक आमदारकीच्या निवडणुकीसाठी या पद्धतीने धक्काबुक्की, गुंडागर्दी, अपहरण असे वेगवेगळे प्रकार आपल्याला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळत आहे. त्यामुळे साने गुरुजींच्या या नगरीमध्ये किंवा या विभागामध्ये या पद्धतीनं लाजीरवाणं असा हा सर्व प्रकार आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म हम्म निश्चित योगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
माझ्यावर गुन्हा दाखल करा, मला मान्य करा. माझा माझा माणूस आहे, तुम्ही त्याला काय तिकडे देऊ राहिले? त्याला प्रोटेक्शन करा. बस सारखं मी तुम्ही भांडण अजिबात नाही.
Zee चोवीस तास.